माड येथील चवदार तळ्याच्या परिसरामध्ये आंदोलन दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी अभय आगरकर यांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जर का आपण पाहिलं तर नगर शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांनी उभं केलं. या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला, यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले.
शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप आक्रमक झाली आहे. अहमदनगरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याला भाजपाने जोडो मारो आंदोलन केलंय. आव्हाड यांनी चवदार तळ्यावर जाऊन मनुस्मृती दहन करत आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडले. या घटनेचा निषेध करत भाजपने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलंय. अहमदनगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आव्हाड यांनी संपूर्ण देशाचा अपमान केला. आव्हाड यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी मागणी भाजपचे शहराध्यक्ष अभय आगरकर यांनी केली आहे.
आमचं श्रद्धास्थान आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांनी आमच्या राष्ट्रपुरुषाचा अपमान केलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी नगर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो. त्यांची जी एकंदरीत मानसिकता आहे ती विकृत अशा प्रकारची मानसिकता आहे. त्याच्यामुळं केवळ त्यांनी माफी मागितली म्हणून हा विषय संपत नाही. अगोदर अपमान करायचा आणि नंतर माफी मागायची हे काही योग्य नाही. केवळ हे कातडी बचाव अशा प्रकारचं त्यांचं धोरण आहे आणि म्हणून केवळ त्यांच्या माफी मागण्यानं किंवा त्यांचं पाप शालन झालं असं होणार नाही, तर त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि कायद्या अंतर्गत ज्या ज्या काही कलम आवश्यक असतील ती ती कलम त्यांना लावली पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला व त्यांचा अपमान केल्यासारखं दृश्य त्यांनी सद आणले. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी व पूर्ण अनुसूचित जाती जमातीतर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो व त्यांनी हे केलेले कृत्य हे देशद्रोही द्रोहीचे आहे. एवढा मोठा महामानवाचा अपमान करणे जितेंद्र आव्हाडाची लायकी नाही. त्यांनी हे जे केले हे पूर्णपणे चुकीचे आहे. माफी मागून त्याला काही माफ करता येणार नाही. शासनाने त्याला कठोर कठोर शिक्षा करावी व यापुढील काळात जितेंद्र आव्हाडवर कायम स्वरूपी भाषणाची व आंदोलन करण्याची शासनाने बंदी आणावी अशी मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चातर्फे जाहीर आवाहन करतो व शासनाला विनंती करतो की त्यांना कुठल्याही सभेत भाषण करण्याची बंदी घालण्यात यावी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.